कसं वाटतंय आरो चंपी करताना? आरो एकच गलोरी त्याला सापडली.
अरे इकडे येऊन तरी बसा.
तू घसर नाही तर काय पण कर.
गेलाय.
गेलाय तो लावलाय तिथं तसं.
चळून चळून काढायचं याला.
दुपारी मस्त झोपतील.
नॅचरल फेशियल चालू आहे, पूर्ण बॉडी.
कुठं पडली रे मानसी?
मोबाईल घेतो घरात जिन्यावर.
बसा.
काय बाई?
भैया मेरे मेहंदी के. नाही, राखी नाही ग.
अरे कहना क्या चाहते हो?
असं दाखव ना.
मे
अगं, मेहंदीच्या असे दोन्ही हात दाखव.
हे मेहंदी दाखव तुझी.
मेहंदी.
नवरदेवाने मेहंदी काढली आहे, तर भाऊ भावाला चारायचं चाललंय काम.
युट्यूब.
अगं आहे, प्रेम किती ते.
भैया मेरे, फेडायला लवकर ये ना.
तुला पण जायला लागतंय त्याच्या लग्नात.
म्हणूनच म्हणते ना, फेडायला लवकर यावं लागणार आहे.
अरे तू खायलाय का त्याला चारायला?
एक घास चिवचा, एक घास चिवचा, एक घास काऊचा.
असं आहे व्हय?
तुला चारून मी उपाशी राहू का?
त्याला म्हणते दमसे खा रे, माझं होऊन दे रे.
तिथं भाजी पाहिजे का?
अगं बाई, काय ते प्रेम म्हणायचं भावा भावांचं.
युट्यूबला व्हिडिओ टाकताय का?
हो.
बोलू नको.
आणि भात खा.
चार ना.
अरे खा.
अरे खाता जा, खाता जा.
खाशील तर होशील, खा.
चपाती अजून एक आली.
आता काही कमी नाही.
येऊ द्या.
तुझं नुसतं तोंड आ करायचं.
ए, जरा बारीक घास घे रे, हे बघ एवढा.
नाही ना, तो लगेच बंद करतोय.
अगं हात बघ ना तिचा.
अरे कुठे? हा, तू खा. आणि आता इकडं बघून सांगते तुला, एवढा जरा बारीक घास घे.
बस.
हा, चार चार.
चपाती खा.
आजादी 1.5 दिवसाची राहिली.
1.5 दिवस.
हा.
बघ हे, आजारी.
है ना?
हे बंधन के.
ये बंधन तो प्यार का बंधन है.
गाणं टाक बाई.
बघू.
व्हिडिओ टाक.
शब्दाला वेगळं गाणं आहे आता.
एक गा चिवचा माऊचा चिव माऊ चिव माऊ.
थांब, येते पातेल येईल व्हिडिओ मध्ये, थांब जरा.
खावा खावा.
हा बस, चल तू जेवून घे आता, झाला.
नवरदेवाची मेहंदी.
ब्रायडल.
काय लिहिलंय रे?
ऋषिकेश मानसी.
ऋषिकेश मानसी.
ए रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना. नहीं नहीं, it's okay, it's okay.
छान आहे.
त्याला पाणी बघ, माकड बसलंय तिकडं.
ही आहे कलवरीची मेहंदी.
हा बरं, आलो. चला रस्त्यावर. हॅलो.
असं पाठीमागचं दाखव.
हा बोला. पप्पा देते, थांबा एक मिनिट.
याला काय लावलंय? साखरेचं पाणी.
हॅलो.
मस्त.
एक मिनिट.
अंगठी कोणी?
राहू दे, राहू दे.
कोण झोपलंय? त्याला
हा चोळ. पहिला चढती हे कर हा.
झालं ना आमचं काम.
हा, लावणार तर लावा बोट चार.
करू दे आता, करू करू दे.
हम्म.
तुला म्हटलं ना आधीच काय म्हटलं?
काय?
आधीच काय म्हटलं?
स्पेशल काम. कुठे आहे असं उघडायचं बरं? हे ग, कुठे आहे उघडायचं?
चैन खाली येते.
खाली चैन आहे. ए गालाचं पडायला लागले का?
रोस्टेड कोणाचं?
आई पडले.
किती? एक, दोन, तीन कपडे.
हा.
मग तीन असतात ना.
त्याला केवढं गरम होईल ते घातल्यानंतर.
बघू.
अरे तो बारका आहे.
तो छोटा नवरदेव आहे.
घालायचं होतं उद्याचं.
कुंकू त्या कसं मिक्स होईल त्याला ते.
ते कुंकू काढून टाका.
पुसायला लावायला.
पडकान
मेहंदीचा फडकं कुठे आहे?
वरती मग त्याला तेच बनियन काढायचं.
है ना? पौर्णिमा, त्याच्या पाठीमागं उभार आणि मग चोळ, चांगलं चोळता येते.
माझ्यापर्यंत पोहोचलेलं नाही.
ताकद लय दांडगी आहे खरं.
मटकं भरून ठेवलंय. अहो, ते मगाचपासून गळत आहे ते.
असं असं चोळ. नाही होत.
गप नाही.
नाही होत, नाही होत. तसंच होत.
डायरेक्ट अयोध्येतच जाऊन बसू. हा हा.
काय होईल त्याला काय पडलंय.
बोलायला वेळ.